श्वेता सोपारकर आपलं स्वागत करते आणि आता पाहूयात बातम्या विस्तारानं. एअर इंडियाचं ए आय एकशे एकाहत्तर बोईंग ड्रीमलायनर हे अहमदाबादहून लंडनला जाणारं प्रवासी विमान गुजरातच्या मेघानीनगरजवळील गुजसेल या रहिवासी भागात कोसळल्यानं मोठा अपघात झाला आहे. या विमानात दोनशे बेचाळीस प्रवासी होते. त्यात दोन वैमानिक आणि दहा विमान कर्मचारी यांचा समावेश होता. अपघातात अनेकांचा मृत्यू झाल्याची भीती व्यक्त होत असून त्याचे अधिकृत तपशील अद्याप मिळालेले नाहीत. या अपघातात गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रूपाणी यांचा मृत्यू झाल्याचं केंद्रीय मंत्री सी आर पाटील यांनी सांगितलं आहे. या विमानातील विश्वास कुमार रमेश हे ब्रिटिश नागरिक जिवंत असून ते किरकोळ जखमी झाल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. अपघाताचं नेमकं कारण समजलं नसल्याचं एअर इंडियाने म्हटलं आहे. घटनास्थळी तातडीनं एनडीआरएफची नव्वद जवानांची तीन पथकं पोहोचली असून बचाव कार्य वेगानं सुरू झालं आहे. आणखी काही पथकं लवकरच घटनास्थळी पोहोचणार आहेत. त्याशिवाय विशेष नियंत्रण कक्ष तयार करण्यात आले असून जखमींना रुग्णालयात घेऊन जाण्यासाठी हरित मार्गिका तयार करण्यात आल्या आहेत. सर्व शासकीय आणि खासगी रुग्णालयात आपत्ती वॉर्ड्स तयार करण्यात आले आहेत. विमान ज्या इमारतीवर कोसळलं त्या इमारतीतल्या सुमारे पन्नास जखमी नागरिकांवर उपचार सुरू असून त्यांची प्रकृती स्थिर असल्याचं गुजरातचे गृहसचिव धनंजय द्विवेदी यांनी सांगितलं. विमानानं दुपारी एक वाजून अडतीस मिनिटांनी उड्डाण केल्यानंतर पाच मिनिटातच ही दुर्घटना घडल्याचं डी जी सीनं सांगितलं आहे. यात एकशे एकोणसत्तर भारतीय नागरिक, त्रेपन्न ब्रिटिश नागरिक, सात पोर्तुगीज नागरिक आणि एक कॅनेडियन प्रवासी होते. मृत प्रवाशांची ओळख पटवण्यासाठी स्थानिक नागरी रुग्णालयात डी एन ए नमुना चाचणीची व्यवस्था करण्यात आली असून प्रवाशांच्या नातेवाईकांना तिथं रक्ताचे नमुने द्यावेत असं गृहसचिवांनी म्हटलं आहे. विमान अपघातानंतर अहमदाबादचं सरदार वल्लभभाई पटेल आंतरराष्ट्रीय विमानतळ काही काळासाठी बंद करण्यात आलं होतं. आता ही सेवा अंशतः सुरू करण्यात आली आहे. एअर इंडियानं अहमदाबादला विमानतळावरच्या कर्मचाऱ्यांच्या मदतीसाठी विशेष पथक.